मित्र हो, जगातील सर्वात आनंदी देश कोणता असेल तर तो फिनलँड हा देश आहे. नुकताच हॅपीनेस रिपोर्ट 2025चा प्राप्त झालेला आहे. या हॅपीनेस रिपोर्टमध्ये, आनंदी अहवालामध्ये 147 देशांचा अभ्यास करण्यात आला आणि या 147 देशांपैकी फिनलँड हा देश अव्वल राहिला आहे. हे खरं तर अत्यंत उत्तम असं उदाहरण आहे. आणि आपला भारत देश मात्र या यादीमध्ये 126व्या 118व्या स्थानावर आहे आणि गेल्या 2024मध्ये 126व्या स्थानावर होता. अजूनही आपण खूप मागे आहोत. आनंदी देशांची जी 10 देशांची जी यादी आहे त्यामध्ये फिनलँड पहिल्या स्थानावर आहे आणि शेवटच्या स्थानावर अफगाणिस्तान आहे. 10 देशांची सर्वात टॉप 10 आनंदी देशांची यादी नुकतीच घोषित करण्यात आलेली आहे. यामध्ये फिनलँड हा सर्वात सर्वात अव्वल देश आहे की ज्याची आठव्यांदा या देशाची निवड होते आहे. कितव्यांदा? सलग आठव्यांदा फिनलँड हा देश, फिनलँड या देशाची आनंदी देश म्हणून पुन्हा यावर्षी निवड करण्यात आली आहे. खरोखरच फिनलँडवासियांचे मनापासून अभिनंदन करावेसे वाटते. आपण खूप मागे आहोत आणि आपल्याला पुढे येण्यासाठी अजून खूप प्रयत्न करावे लागतील. फिनलँड या देशाची तिथली लोकांची मानसिकता ही आनंददायी आहे. ते रोज वाचन करतात, त्यांची जीवनशैली छान आहे, तिथं भ्रष्टाचार अत्यल्प आहे, अशा अनेक गोष्टी आहेत. तिथले लोक कुटुंबासाठी वेळ देतात, ही देखील प्रमुख गोष्ट आहे. अशा तिथलं पर्यावरण, सामाजिक या साऱ्या गोष्टी आहेत, ज्या गोष्टींचा अभ्यास करून या देशाला जगातल्या सर्वात 10 लोकांची जी यादी आहे त्यामध्ये फिनलँड यावर्षी देखील पुन्हा अव्वल ठरलेला आहे. खरंच किती छान नाही गोष्ट?
हो.
धन्यवाद.